आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. रोहिणी येथील जंगलात खड्ड्यात लपवलेला सत्तर लाखांचा गांजा पोलिसांनी केला जप्त. शिरपूर तालुक्यातील रोहिणी गावाजवळ जंगलात खड्डा करून त्यात पत्र्याच्या कोठ्यांमध्ये दडवलेला दहा क्विंटल गांजा सांगवी पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई एक मे रोजी दुपारी करण्यात आली असून पोलिसांनी घटनास्थळावरून दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. जप्त मुद्देमालाची एकूण किंमत सत्तर लाख सत्तर हजार रुपये आहे. शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना रोहिणी गावाजवळ विक्रीच्या उद्देशाने गांजाचा साठा केल्याची माहिती मिळाली होती. त्यांनी रोहिणी गावाजवळ जंगलाकडे जाऊन तपासणी केली असता पळसाच्या वनात नव्याने माती टाकल्याच्या खुणा आढळल्यात. पोलिसांनी माती उकरल्यावर मोठा पत्रा दिसला. तो उचलून बाजूला केला असता चौतीस पत्र्याच्या कोठ्यांमध्ये दडवलेला सुका गांजा आढळला. त्याचे वजन एक हजार दहा किलो असून किंमत सत्तर लाख सत्तर हजार रुपये आहे. संशयित आरोपी भाईदास जगतसिंग पावरा, राहणार लाकड्या हनुमान व बाटा अमरसिंह पावरा, लाकड्या हनुमान यांना अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत असल्याची माहिती धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
पी I हिरे यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की लाकड्या हनुमान आणि रोहिणी गावाच्या जंगलातील परिसरामध्ये काही गांजा हा पुरून ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण रेकी केली असता भाईदास जगतसिंग पावरा, राहणार लाकड्या हनुमान, शिरपूर व बाटा अमरसिंग पावरा, राहणार रोहिणी या दोघांना ताब्यात घेतले असता त्याने प्रथमतः एक जागा दाखवली. त्याच्यामध्ये जे सी बी आणून आपण ते खणले असता खणल्यानंतर आपल्याला जवळजवळ सत्तर लाख सत्तर हजार म्हणजे साधारण साधारणतः एक्केचाळीस गोण्या आपल्याला तिथे गांजा भरून अ, असा दिसलेला आहे. त्यानुसार आपण N D P S act खाली आपण कारवाई केलेली आहे. दोघांना अटक केलेला आहे. हा गांजा देखील आपण सीज केलेला आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.